समाधान करायचंय बांधवांना माझ्या स्वप्न पाहिलं होतं की उजनीचं पाणी आमच्या तालुक्याला येईल उजनीचं पाणी आमच्या तालुक्याला आल्यानंतर आमच्या कोरडवाहू जमिनी बागायती होतील आणि आमचं जगणं सुखाचं होईल आजा माझा वारला माझा बाप आता म्हातारा झालाय मी माझ्या आजाच बापांनी ऐकलं बापाचं मी ऐकलं बापाचं ऐकून मी दोन हजार नऊ ला साहेबांना मतदान केलं दोन हजार चौदा ला साहेबांना मतदान केलं पण पाणी आलं नाही दोन हजार एकोणीस ला आपल्या लाडक्या दादांनी सुद्धा वादा केला होता की उजनीचं पाणी आणणार दोन हजार चोवीस संपत आलं पण अजून सुद्धा उजनीचं पाणी आलं नाही आज माझी वर्ष वय आणि माझ्या पोरांना तरी भविष्यात उजनीचं पाणी बघायला मिळेल का हा माझ्या समोर प्रश्न आहे म्हणून मी कालच्या पाच तारखेला हे उजनीचं टँकर धामण्यात भरून आणले आणि गावोगावी तुळजापूरला आई तुळजा भवानीच्या पायरीला हे पाणी लावलं प्रत्येक गावात जातो ज्या गावात मारुती मंदिर आहे तिथे मारुतीला पाणी घालतो तांड्यावर गेलो शवालाल महाराजांच्या मंदिराच्या पायरीला पाणी घालतो मुस्लिम गावात गेलो तर मुस्लिम जिथे मस्जिद असत त्या मस्जिदच्या पायरीला पाणी लावतोय आणि सगळ्या देवाला अल्लाला मी विनंती करतोय प्रार्थना करतोय की सर्वसामान्यांच्या पोराला या बलाढ्या लोकांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी बळ पोराला गोर गरीब जनतेची सेवा करण्यासाठी तू एकदा ताकद दे मी तुम्हाला सर्वांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की तुम्ही सर्वसामान्य गरीबाच्या पोराला एकदा आमदार करा तुमच्या नाही तुमच्या पायट्याला पडून तुमची सेवा केल्याशिवाय मी स्वस्त राहणार नाही himala